हा, हे आमचे एक फॅन सबस्क्रायबर वाढले आपले.
तर आज चाललोय आम्ही वर्दडीला, ते पण शामपुरी बाबाचं दर्शन घ्यायला, कारण भरपूर दिवस झाले की आलो नव्हतो गावाला. म्हणलं चला आज दर्शन घेऊ. तर आज उम्यान मी चाललोय सोबत. पप्पाने मग शंभर रुपये दिले मला बाजार करायला. आता गावाकडं म्हणल्यावर शंभर रुपयात बाजार होतोय. मग मोठ्या भाऊला कळलं, मोठ्या भाऊने मला पाचशे रुपये टाकले. मग काय बाजार व्यवस्थित कर म्हणला. म्हणलं हो चालतंय. मग लिमखेड फाट्याकून खाली उतरलं की जातानीच वर्दडीची शाळा लागती. हे बघा शाळा बघा, भारी वाटतंय. मग आलो आम्ही वर्दडीत. म्हणलं पहिले आता नारळ घ्यावा लागन देवाला फोडायला. मग आम्ही घुसलो बाजारात. इथं पण आल्याच्या नंतर जरा भारी वाटलं, कारण
हा, हे आमचे एक फॅन सबस्क्रायबर वाढले आपले. तर चला भेटू आपण. Okay, thank you.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर न्यू सबस्क्रायबर वाढलेत.
पहिले घेतले नारळ, अगरबत्ती. चला म्हणलं आता मंदिराकडे निघूया.
तर आता चला दर्शन घेऊ. मस्त, खूप भारी वाटलं. बघू शकता हे मंदिर आहे. तर आता आम्ही दर्शन घेऊ पहिले.
हाताला लागल्यामुळं मग नारळ उम्याने सोललं.